माऊली नवनिर्माण उद्योग ने दिले कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण. माऊली नवनिर्माण क्रेडिट सोसायटी लिमिटेड, नागपूर जिल्हा व माऊली नवनिर्माण उद्योग समूहामध्ये सर्व संस्थेमधील कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात आले. माऊली नवनिर्माण उद्योग समूह अंतर्गत ज्या संस्था काम करीत आहेत, त्या संस्थेमधील सर्व कर्मचारी यांना प्रशिक्षण देऊन संस्थेबद्दल काम करण्याची पद्धत याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांना माहिती देण्यात आली. या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश म्हणजे संस्थेमधील प्रत्येक कर्मचारी यांना संस्थेची माहिती व संस्थेमधील कामकाज सुरक्षितपणे चालावे, तसेच कर्मचाऱ्यांची निर्णायक क्षमता वाढवावी या दृष्टिकोनातून हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आल्याची माहिती माऊली नवनिर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष देवेंद्रजी दलाल यांनी सांगितले. यावेळी देवेंद्रजी दलाल यांनी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले, तर माऊली नवनिर्माण समूहाचे CEO Umesh काळे यांनी सर्व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. यावेळी प्रामुख्याने संस्थेचे अध्यक्ष देवेंद्रजी दलाल, उपाध्यक्ष विजयजी ठाकरे, संचालक डॉक्टर सचिन चौधरी, सुभाषजी मानतोडे, कुणालजी पडोळे, विजय कुंभारे, चंद्राशू चौधरी, निलेश काळे, दिव्या बुधे, प्रशांत वराडे व इतर पदाधिकारी, कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. CT India News प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.
त्या 5 वर्षाचं आपलं कॅल्क्युलेशन सहकारी संस्थेचं हे मॅक्झिमम 5 वर्षाचं असतं. म्हणून 5 वर्षाच्या हिशोबाने सगळ्या कामसभा योजना तयार केलेल्या आहे. म्हणजे ऍक्टिव्ह इनॅक्टिव्हचा हे 5 वर्षातल्या ज्या आमसभा आहे त्या आमसभेतल्या एका आमसभेला उपस्थित असला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी संस्थेत किमान 5 वर्ष मिळून 5,000ची तरी ठेव ठेवली पाहिजे. मग तो आरडी ठेवत असेल, डेली कलेक्शन मध्ये ठेवत, कुठल्या याच्यात नाही ठेव ठेवली असेल तर किमान 5 वर्षात एकदा तरी कर्ज घेतलं पाहिजे. म्हणजे लेन देन दोन्ही पण झालं पाहिजे. म्हणजे लेन नाही झालं तर देन पण झालं पाहिजे. दोन्ही गोष्टी डेबिट क्रेडिट पैकी एक झालं पाहिजे. ह्या गोष्टी प्रामुख्याने महत्वाच्या आहेत. त्याला आपण म्हणतो ऍक्टिव्ह आणि इनॅक्टिव्ह, क्रियाशील आणि अक्रियाशील सभासद त्याला म्हणतो. त्याची डेफिनेशन तशा पद्धतीनं दिलेली आहे.